हाय फ्रेंड, चला आपला हा कुठला व्हिडिओ आहे हा नक्की मला कमेंट्स करून सांगा बरं का. बघा किती सुंदर दिसतंय. कुठला एरिया असेल हा बरं का, सांगा बरं का मला कुठला एरिया आहे म्हणून. बघा ते पाण्यात किती छान पोहत आहेत ते मुलं, लहान मुलं. बघा, वाव, छान, मस्त, छान आहे ना. कुठला एरिया आहे, कुठला सरोवर आहे मला सांगा नक्की कमेंट्स करून. बघा ते मुलं कशी पोहत आहेत. दिसलेत का कोणाकोणाला मुलं दिसले मला नक्की सांगा. बघा पक्षी पोहायला कोणाकोणाला आवडते नक्की पाण्यात. चला पुढे जाऊ आपण अजून. हा व्हिडिओ नक्की स्पेशल तुमच्यासाठी बरं का. कसा झाला व्हिडिओ मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुमच्यासाठी म्हटलं जरा व्लॉग करावं, बाहेर आलेलो होतो तर व्लॉग करून टाकावं म्हटलं तुम्हाला. नदीच्या काठी किती छान वाटतं ना बसायला. तिकडे जाऊ.
व्हिडिओ चांगला आला.
आता मग काय?